आहे लाली मुंगी. हा, दिवस उजाडला. लाली मुंगी सारखी वारुळातून बाहेर डोकावत येरझाऱ्या घालत होती. कधी एकदा सोम्याच्या घराच्या आसपास शांत होतंय याची वाट बघत होती. काल सोम्याच्या आईनं पाच किलो साखर आणली होती. सोम्याचा वाढदिवस होता ना, मग आईनं छान गोडाचा शिरा केला. संध्याकाळी मित्रमंडळी सुद्धा येऊन गेली. छानपैकी छोटीशी पार्टी झाली. सगळ्यांना खूप मज्जा आली. लाली मुंगीला काल संध्याकाळपासूनच या सगळ्या पार्टीची कुणकुण लागली होती. साखरेचा वास आला होता. केकचे कण फरशीवर पडलेले दिसत होते. तसे तिनं हळूहळू जाऊन केकचे कण गोळा करून हॉलच्या फरशीच्या फटींमध्ये लपवून ठेवले होते. आज लाली मुंगीच्या पिलांसाठी ते फटींमधले कण तिला बाहेर वारुळात आणायचे होते. आज हा मोठा टास्क होता, कारण काल पार्टीच्या नादात लाली मुंगीच्या हालचालींकडे फारसं कोणी लक्ष दिलंच नव्हतं. ती सुद्धा बिचारी कोणाला चावली नाही की कोणाच्या पायाशी वळवळली नाही. त्यामुळे भिंतीच्या कडेकडेनं जाऊन तिला हा सगळा खाऊ पिलांसाठी घेऊन जायचा होता. लाली मुंगीनं घरातल्या आणि शेजारपाजारच्या सगळ्या पिल्लू मुंग्यांना बजावलं, सगळ्यांनी इथं घरातच बसा, खबरदार माझ्या मागं रांग लावून सोम्याच्या घरात आलात तर. तसा लाली मुंगीचा वारुळात दराळा होता बरं का. सगळ्या पिल्लू मुंग्या घाबरायच्या तिला, पण शेवटी मुंग्या त्या एक निघाली की सगळ्या तिच्या मागे रांग लावून बाहेर पडायच्या. इथंही तेच झालं. लाली मुंगीनं वारंवार बजावून सुद्धा सगळ्या पिल्लू मुंग्या तिच्या मागोमाग निघाल्या. आपल्या मागे कुणीतरी येतंय याची चाहूल आता लाली मुंगीला लागली होती. ती जरा मागे वळून बघताच सगळ्या पिल्लू मुंग्या लपून बसायच्या. पण या पिटुकल्या मुंग्या कुणाच्या पायाखाली चिरडल्या जाऊ नये, एखाद्याच्या गाडीचं टायर त्यांच्या अंगावरनं जाऊ नये याची काळजी असायची लाली मुंगीला. म्हणून ती सगळ्यांना रागवायची. पण तिची ही काळजी त्या पिल्लू मुंग्यांना कुठली समजते? त्यांचा दंगा सुरू असायचा. त्यांना सोम्याच्या घरातल्या फटीत लाली मुंगीनं काय खाऊ लपवून ठेवलाय ते बघायची उत्सुकता होती. बरं, या सगळ्या पिल्लू मुंग्यांना सोम्याच्या घरी जर नेलं आणि सगळ्यांना बघितल्यावर त्या सोम्याच्या आईनं जर स्प्रे अंगावर मारला किंवा अंगावर पावडर टाकली तर, अशी शंका लाली मुंगीला सतावत होती. म्हणून ती या पिल्लावळीला वारुळात घरी थांबा असं सांगायची. असो, आता यांना घेऊन कसं घरात शिरायचं याचा विचार ती करायला लागली. इतक्यात पिल्लू मुंग्यांमधल्या एकीचा किंचाळण्याचा आवाज आला. लाली मुंगीने मागे वळून बघितलं तर एका पिल्लाच्या अंगावर कोणीतरी पाय देऊन गेलं होतं. बिचाऱ्या पिल्लू मुंगीचा पाय फ्रॅक्चर झाला.
लाली मुंगी तशी हुशार होती. तिनं पटकन शेजारच्या खड्ड्यातला चिखल घेऊन त्याचा लेप पिल्लू मुंगीच्या पायाला लावला. पिल्लू आता शांत झालं. रस्त्यावरच्या एका मोठ्या खडकाच्या खाली तिनं या सगळ्या पिल्लू मुंग्यांना लपवून ठेवलं आणि तिच्या मागे न येण्याची ताकीद दिली. सगळ्या पिल्लू मुंग्या बिचाऱ्या तिथंच दगडाखाली खाऊची वाट बघत बसल्या. इतक्यात तिथं उभं राहून कोणीतरी चॉकलेट खाल्लं आणि त्या चॉकलेटचा कागद तिथेच फेकून दिला. वयानं सगळ्यात लहान पण डोक्यानं महान असलेल्या चिलू मुंगीला त्या चॉकलेटचा वास आला आणि मग पुढचा मागचा विचार न करता ती दगडाखालून बाहेर आली आणि त्या चॉकलेटच्या रॅपरवर बसली. पण कोणीतरी पटकन तिथेच पाणी टाकलं. बहुतेक ते चॉकलेट खाणाऱ्यानं हात धुतले असावेत आणि त्या पाण्यानं चिलू मुंगी पूर्ण ओली झाली. अचानक भिजल्यामुळे तिच्या नाकातोंडात पाणी गेलं आणि शिंकायला लागली. आता लाली मुंगी नक्कीच येऊन ओरडणार म्हणून तिनं पटपट अंग झटकून घेतलं. शेवटी चॉकलेटचं रॅपर चोखायचं राहून गेलं. इतक्यात लाली मुंगी खबर घेऊन आली. घरात सगळं सामसूम झालंय, आता आपण पटकन जाऊया, माझ्या मागोमाग या सगळ्यांनी. तिनं पटकन वयानं सगळ्यात लहान आणि डोक्यानं महान असलेल्या चिलू मुंगीचा हात धरला तर चिलू मुंगीचा हात ओला लागला. म्हणून लाली मुंगीनी मागे वळून पाहिलं तर चिलू मुंगी ओली झालेली दिसली, भिजलेली होती. लाली मुंगी आता रागानं जास्त लाल झाली. चिलू मुंगीनं चॉकलेटच्या रॅपर जवळ घडलेला सगळा प्रकार सांगितला. किती वेळा सांगितलं ग रस्त्यात पडलेलं खायचं नाही, तरी कशाला जाता काहीतरी उचलायला, असं म्हणत चिलू मुंगीच्या पाठीत धपाटा घातला. चिलू मुंगी रडायला लागली. मग लाली मुंगीनं तिला जवळ घेतलं, तिचा पापा घेतला आणि तिला शांत केलं. मग ती सगळ्यांना घेऊन सोम्याच्या हॉलच्या भिंतीच्या कडेकडेने जाऊ लागली. सोम्याच्या घरून खाऊ आणायचा म्हटलं की पासिंग the पार्सलचा गेम खेळायचा ठरलेलं असायचं. त्यामुळे आता सगळ्या पिलू मुंग्या खुश झाल्या. लाली मुंगी पुढे गेली. फरशीच्या फटींमध्ये लपवलेला खाऊचा एक एक कण आणि साखरेचे दाणे तोंडात धरून तिच्या मागच्या पिलू मुंग्यांकडे पास करू लागली. असं करत करत सगळ्यांनी हा फटीतला खाऊ त्यांच्या वारुळापर्यंत नेला. इतक्यात सोम्याची आई घरातला केर काढायला आली. तिच्या हातात झाडू बघताच लाली मुंगीनं सगळ्यांना मागे ढकललं आणि वारुळाच्या दिशेनं धावायचा इशारा केला. सगळ्या पिलुमुंग्या इतक्या तरबेज होत्या की पटापट वारुळाच्या दिशेनं निघून गेल्या. वयानं लहान आणि रडवेल्या चिलू मुंगीला लाली मुंगीने कडेवर घेतलं आणि ती पण धावत गेली. अशा प्रकारे वारुळात पोहोचल्यावर सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. एक एक घोट पाण्याचा घेतला आणि मग केकच्या कणांची आणि साखरेच्या दाण्यांची जंगी पार्टी केली.
कशी वाटली गोष्ट?
छान.
ही गोष्ट कोणी लिहिलेली असेल?
आईनेच लिहिले.
बरोबर, ही गोष्ट सीमा काकीने स्वतः लिहिलेली आहे तुमच्यासाठी.
कारण आईने मला एकदा वाचून दाखवलेली होती.
आता मग तुम्ही त्या गोष्टीसाठी प्रतिक्रिया काय द्याल?
मग तिने ते की आपल्या आईचं ऐकायचं आणि कधीही रस्त्यावरचं खायचं नाही.
हं? अच्छा.
आपल्याला जर काय हवं असेल, व्यवस्थित काहीतरी सुख वगैरे हवं असेल, तर त्याच्यासाठी मेहनतही करावी लागते.
हो, बरोबर.
आणि जर आपल्याला काही हवं असेल तर मग त्याचे कष्ट आणि परिश्रम घ्यायला लागतात.
एक्झॅक्टली, अगदीच बरोबर. म्हणजे मेहनत केल्याशिवाय आपल्याला काहीही सहज मिळणार नाही.
नाही.
असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, असं होत नाही. म्हणजे काय?